मुंबईतल्या दादर परिसरातल्या शारदाश्रम शाळेतील पस्तीस विद्यार्थ्यांना शाळेची फी भरली नाही म्हणून शाळेबाहेर काढण्यात आलं. शारदाश्रम शाळेतील केजीच्या विद्यार्थ्यांना म्हणजे अगदी जे शिशु वर्गात मुलं शिकतात त्यांना शाळेनं बाहेर काढल्याचं वृत्त आहे. या मुलांची फी पंचवीस हजार ते बेचाळीस हजार रुपये पंचवीस हजार रुपयांवरनं बेचाळीस हजार रुपये केल्याचा आरोप पालकांनी केला आणि आता सध्या या विद्यार्थ्यांचे पालक शाळेविरोधात तक्रार करण्याच्या पवित्र्यात आहेत. वेदांत नेम आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. वेदांत, शारदाश्रममध्ये नेमकं काय घडलं आणि सध्या काय परिस्थिती आहे?
दादरची प्रतिष्ठित शाळा म्हणून शारदाश्रम शाळा ओळखली जाते. यामध्ये सकाळी जेव्हा पालक आपल्या विद्यार्थ्यांना घेऊन आले, हे सिनियर केजीचे सगळे विद्यार्थी होते, तेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही वाढीव फीस जी आहे ती भरली तरच तुमच्या विद्यार्थ्यांना जे आहे ते आम्ही शाळेत बसू. जवळपास पंचवीस हजार रुपये फीस होती, ही मागच्या वर्षीची फीस होती आणि तीच जी फीस आहे ती पालक भरायला तयार होते या वर्षीची. मात्र त्यांनी पालक शाळेने असं सांगितलं की जी फीस आहे या वर्षी ती बेचाळीस हजार रुपये झाली, तर तुम्हाला तेवढी फीस भरावी लागेल. त्यामुळे फीस नाही भरली म्हणून ह्या जवळपास पस्तीस विद्यार्थ्यांना जे आहे ते आज शाळेत घेतलेलं नाहीये ज्ञानदा.
हम्म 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 वेदांत, या प्रकरणी हा शाळा प्रशासनाची काही बाजू कळू शकली आहे का?
आणि जेव्हा आपण शाळा प्रशासनाला त्यांची प्रतिक्रिया विचारली असता अद्याप अद्याप त्यांची जी आहे प्रतिक्रिया मिळाली नाहीये. त्यांची याबाबत चर्चा सुरू आहे, त्यानंतर कदाचित ते प्रतिक्रिया देतील ज्ञानदा.
वेदांत, ताजी बातमी ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. दरम्यान या संपूर्ण प्रकरणी विद्यार्थ्यांच्या पालकांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, त्यांची काय प्रतिक्रिया आहे, आपण पाहूया.
मी दादरच्या प्रतिष्ठित अशा शारदाश्रम विद्या मंदिरच्या बाहेर उभा आहे. सकाळपासून जे आहे या सिनियर केजीच्या जवळपास पस्तीस मुलांना जे आहे ते फी न भरल्यामुळे बाहेर काढलेलं आहे. माझ्यासोबत पालक आहेत. काय सांगाल, आज तुम्हाला काय सांगितलं शाळेने जेव्हा तुम्ही आला?
आज आम्हाला काहीच नाही, कल्पना दिली नव्हती अगोदर. आज सकाळी शाळेत आम्ही नेहमीप्रमाणे मुलांना घेऊन आलो, तर बोलले ज्यांनी ज्यांनी फी भरली नाही त्या मुलांना आतमध्ये प्रवेश नाही घेणार नाही म्हणून सांगितलं. तेव्हा आठ वाजल्यापासून आम्ही बाहेर मुलांना घेऊन असंच फिरतो. पोलीस स्टेशनला गेलो, मुलांचं खाणं नाही. आज शाळा सुटली, आता साडे अकरा वाजत आले, अजून मुलांचं जेवण नाही, काय नाही. सकाळपासून पावसात फिरतोय आम्ही.
गेल्या वर्षी सिनियरला फोर्टी फाय थाउजंड होती आणि आता यावर्षी direct sorry twenty five thousand होती आणि या वर्षी डायरेक्ट फोर्टी टू थाउजंड केली आम्हाला. एकदम सतरा हजार फी अचानक वाढवली आहे, तर सतरा हजारामध्ये काय देणार वेगळं? काहीच नाही.
हे प्रकरण आम्ही उपमहापौर हेमांगी वरळीकर यांच्याकडे घेऊन गेलो होतो, कारण अशी सेम घटना लास्ट दोन वर्ष शाळेमध्ये होत होती आणि त्यावेळेला महापौर आजच्या उपमहापौर ह्या शिक्षण समितीचे अध्यक्ष होते. आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांनीही आम्हाला सपोर्ट करण्यासाठी सांगितलं की आम्ही तुमच्या वतीने शाळेकडे निवेदन पाठवतो. पण शाळा समितीने ज्यावेळेला महापौरांनी महापालिकेच्या ऑफिसमध्ये ज्यावेळेला मिटिंग बोलावली होती त्यावेळेला शाळेचा प्रशासन सोयीस्कररित्या गैरहजर राहिला. नंतर हे महापौरांनी उपमहापौरांनी हे प्रकरण शिक्षण समितीच्या अधिकाऱ्यांकडे वर्ग केलं दादरला. दादरला ज्यावेळेला पालकर नावाचे जे शिक्षण अधिकारी त्यांच्याकडे हे प्रकरण गेलं तेव्हा त्यांनी त्यांनी पण त्या त्यावेळेला पण शाळेच्या शाळेच्या वतीने शाळेचे अधिकारी गैरहजर राहिले आणि पालकांनी सांगितलं का ज्युनियर आणि सिनियर के जी हे शाळेच्या अखत्यारीत येत नाही. असं करून शासन गव्हर्नमेंटने म्हणजे प्रशासनाने सुद्धा आपले हात वर केले आहेत.
आम्हाला सकाळपासून शाळेत नाही गेलं, आम्ही उपाशी होतो तेव्हा आम्हाला कंटाळा आलेला.
मी मम्मीला बोललो चल घर.
त्यामुळे आपण बघतोय की कशा प्रकारे मुलं जे आहे ते सकाळपासून फी न भरल्यामुळे भर पावसात जे आहे ते उभे आहे. फी न भरल्यामुळे विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याचं जे चक्र आहे ते मुंबईत या आधी सुद्धा सुरू होतं. त्यामुळे पुन्हा एकदा अशा प्रकारचं जे शाळेचं जे वागणूक आहे ती पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना जी आहे ती झेलावी लागते. कॅमेरामॅन अनिल संगरे सोबत वेदांत नेप, ABP MAJHA, मुंबई.